की चापकाच्या तालावर आणि हंटरच्या जोरावर सर्कशीमधल्या प्राण्यांना इकडून तिकडं उड्या मारताना तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय, पण ईडीच्या तालावर आणि सीबीआयच्या दहशतीवर माणसांना इकडून तिकडं उड्या मारताना हा महाराष्ट्र पहिल्यांदा बघतोय. भारत सरकारचं नामकरण हे मोदी सरकार तुम्ही घटनेच्या कोणत्या कलमानं केलं? पलीकडच्या बाकावर नुकतेच आमच्यामधून इकडं तिकडं इकडून तिकडं नागपूरकरांच्या मांडीवर जाऊन बसलेली काही लोक हसताना सुद्धा महाराष्ट्र बघत होता. तर रेशीम बागेतल्या भागवतांच्या त्या पायावरच तुम्हाला डोकं ठेवायला लागेल, त्याशिवाय दुसरी जागा नाही. अरे आमच्याकडं 50-50 खोक्यात विकले गेलेले महाराष्ट्रानं उघड्या डोळ्यानं बघितले तर तुझी 25ची अगरबत्ती कुठं लावतो? दुसऱ्याची पोरं आपल्या मांडीवर घ्यायची आणि आपल्या मांडीवर घेऊन आपलीच पोरं आहेत अशी दाखवायची. हा पक्ष तोड्या नेता जो आहे हा राज्यभर महाराष्ट्रभर फिरतोय.
आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पक्षाची भव्य शिबिर शिर्डी येथे पार पडले. या शिबिरात अनेक दिग्गज नेत्यांनी भाषणं केली, परंतु एक भाषण जोरदार गाजतंय, ते म्हणजे व्याख्याते आणि शाहीर यशवंत गोसावी यांचे. यशवंत गोसावी यांनी शरद पवार समोरच अजित पवारांचा चांगला समाचार घेतला. माकडं जशी इकडून तिकडं उड्या मारतात तशीच हे गद्दार ईडीच्या भीतीनं इकडून तिकडं गेली. जे कधीकाळी यशवंतराव चव्हाण यांच्या समोर झुकायचे, आज तेच रेशीम बागेतल्या भागवत यांच्या समोर झुकतायत. तसेच भाजपवर निशाणा साधत यांना स्वतःला मुलं होत नाही म्हणून दुसऱ्याची मुलं आपल्या मांडीवर घेतात असं म्हणत यशवंत गोसावींनी चांगलंच धुतलं. पाहूया ते संपूर्ण भाषण.
की चापकाच्या तालावर आणि हंटरच्या जोरावर सर्कशीमधल्या प्राण्यांना इकडून तिकडं उड्या मारताना तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय, पण ईडीच्या तालावर आणि सीबीआयच्या दहशतीवर माणसांना इकडून तिकडं उड्या मारताना हा महाराष्ट्र पहिल्यांदा बघतोय. मी तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना सांगतो, कदाचित तुम्ही अनुभवली असेल, माहित आहे का नाही मला माहित नाही, माहित नसेल तर समजून घ्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सोन्याची शिरोली म्हणून गाव आहे आणि सोन्याची शिरोली गावामध्ये देशाचा एक रथ, संकल्प रथ नावाने एक रथ बनवला गेलाय. तो गावागावात फिरवला जातोय आणि या रथाच्या माध्यमातून लोकसभेची पेरणी केली जाते आणि एका राजकीय पक्षाचा अजेंडा म्हणून सरकारी यंत्रणेचा वापर चालू आहे. सोन्याची शिरोली गावामध्ये 27 वर्ष वयाच्या एका तरुण पोरानं हा रथ त्या ठिकाणी अडवला आणि त्यानं अधिकाऱ्यांना फक्त एकच प्रश्न विचारला. त्यानं विचारलं की भारताला स्वतंत्र मिळून आतापर्यंत 75 वर्ष पूर्ण झाली, तर 75 वर्षामध्ये देशाला 15 पंतप्रधान मिळाले, पण आतापर्यंत या 15 पंतप्रधानांच्या कारकिर्दीमध्ये एकदाही या सरकारचं नामकरण मनमोहन सरकार झालं नाही, एकदाही गांधी सरकार झालं नाही, एकदाही शास्त्री सरकार, नेहरू सरकार किंवा चौधरी सरकार झालं नाही. मग मागच्या 9 वर्षामध्ये भारत सरकारचं नामकरण हे मोदी सरकार तुम्ही घटनेच्या कोणत्या कलमानं केलं याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि त्या पोरानं रथ अडवला.
त्या पोरानं रथ अडवला. 27 वर्षाच्या पोरामध्ये जिगर आहे रथ अडवायची. मी माझी विनंती राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे की ती जिगर आपल्यामध्ये असली पाहिजे की व्यवस्थेला प्रश्न तुम्हाला आम्हाला विचारावा लागेल. नुकतंच अधिवेशन झालं. अधिवेशनामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांना बोलताना महाराष्ट्र ऐकत होता. म्हणजे आदरणीय साहेब बोलत असताना रेल्वेमध्ये बसणारा एक माणूस ऐकत होता. फक्त रेल्वेत बसणारा माणूसच नाही तर शेताच्या बांधावर असणारा शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी ऐकत होता. आणि पलीकडच्या बाकावर नुकतेच आमच्यामधून इकडं तिकडं इकडून तिकडं नागपूरकरांच्या मांडीवर जाऊन बसलेली काही लोक हसताना सुद्धा महाराष्ट्र बघत होता. आम्ही बघत होतो. म्हणजे मला यांचा कधी कधी प्रश्न पडतो की जोपर्यंत इकडं होतात तोपर्यंत आत्मक्लेश करायला किमान यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी तरी आहे. याच्या भविष्यात जर आत्मक्लेश करायची वेळ आली तर रेशीम बागेतल्या भागवतांच्या पायावरच तुम्हाला डोकं ठेवायला लागेल, त्याशिवाय दुसरी जागा नाही. आणि या माणसांना तिथं आम्ही हसताना बघत असताना माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराला वाटत होतं की हम झूठों की महफिल में सच बोल बैठे, हम झूठों की महफिल में सच बोल बैठे, वो नमक लेके बैठे थे, हम अपने जखम खोल बैठे. अरे आमचं दुःख काय आहे? आमचं दुःख असं आहे की हा महाराष्ट्र जो आहे ना हा शिवरायांच्या विचाराचा आहे, हा महाराष्ट्र जो आहे ना हा फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे, हा महाराष्ट्र जो आहे ना हा अहिल्या देवींच्या कारकिर्दीचा आहे. हा महाराष्ट्र कधी हेगडेवार आणि गोळवळकर सावरकरांचा होऊ शकत नाही. ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती आम्हाला ताकदीनं मांडावी लागेल, द्यावी लागेल. कारण आज परिस्थिती अशी आहे, 22 जानेवारीपासून तुम्ही आम्ही गंमत बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभरामध्ये वातावरण निर्माण केलं जाईल. काय राम म्हणजे आम्ही, आम्ही म्हणजे राम. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्ही शेतकऱ्याची लेकरं आहोत. राम जिवंत ठेवायचं काम हे तुमच्या आमच्या शेतकरी बापानं केलंय. अहो आजही एखाद्या शेताच्या बांधावर जाऊन बघा, कष्टकऱ्याच्या एखाद्या गावखेड्यामध्ये जाऊन बघा, कुठलाही शेतकरी तुम्हाला भेटल्यावर पहिल्यांदा एकच वाक्य बोलतो. काय म्हणतो माहितीये? राम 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 म्हटल्याशिवाय आमच्या खेड्यामध्ये सुरुवात होत नाही. कारण राम आमच्याकरता अस्मितेचा विषय आहे, राम आमच्याकरता राजकारणाचा विषय नाही, हे आम्हाला ठणकावून सांगावं लागेल. आणि आज तुम्ही रामाचा वारसा सांगतायत, मला साधा सवाल आहे, अरे रामाचे खरे वारसदार आम्ही आहोत, तुम्ही कसले वारसदार? रामानं अहिल्याचा उद्धार केला होता, अहिल्या एक स्त्री होती. रामानं शबरीची उष्टी बोरं खाल्ली होती, रामानं शबरीचा सन्मान केला होता. अरे मणिपूरमध्ये स्त्रियांची जेव्हा धिंड काढली गेली तेव्हा तुमच्यातला राम कुठं गेला होता हे विचारावं लागेल आम्हाला. साक्षी मलिक, विनिता फोगाट जंतर मंतरवर रडताना इथल्या देशानं उघड्या डोळ्यानं बघितलंय, तेव्हा तुमच्यातला राम कुठं होता हे आम्हाला विचारावं लागेल ना. अरे रामानं नीती करता राज्य सोडलं होतं, तुम्ही राज्य जिंकण्याकरता नीतिमत्ता सोडता, हे तुम्ही आम्हाला राम सांगणार का? बरं माझा साधा सवाल आहे राम सांगणाऱ्यांना, रामानं जेव्हा रामानं जेव्हा रावणाला मारलं ना, रावणाला मारल्यानंतर रामानं आपल्या भावाला लक्ष्मणाला सांगितलं की लक्ष्मणा, रावणाजवळ जा, रावणाच्या पायाजवळ उभा राहा. रावण हा महापंडित आहे, विद्वान आहे, त्यांना जगातली काही तत्व तो तुला सांगेल, तू त्याच्या पायाजवळ जाऊन उभा राहा. लक्ष्मणानं विचारलं प्रभू श्रीरामचंद्रांना की दादा, रावण हा आपला शत्रू आहे, हा आपला विरोधक आहे, त्यानं आपल्या विरोधात काम केलंय, आपण रावणाजवळ कसं जावं? त्यावेळी राम सांगतोय की रावण जरी आपला विरोधक असला तरी त्याच्यामध्ये तो महापंडित आहे, महाविद्वान आहे, त्याच्या विचाराची आपण कदर करायला हवी. कोण सांगतंय? राम सांगतोय. रामाचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांनी काय केलं? अरे यांनी संसदेमध्ये प्रश्न विचारले म्हणून विरोधामध्ये असणाऱ्या 146 खासदारांना निलंबित करून टाकलं. तुम्ही आम्हाला काय राम सांगणार आहेत? तुम्ही आम्हाला काय राम सांगणार आहात? आणि हे देशातल्या शेवटल्या माणसापर्यंत तुम्हा आम्हाला न्यावं लागेल, सामान्य तरुणापर्यंत न्यावं लागेल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सुशिक्षित वर्गापर्यंत हे तुम्हा आम्हाला मांडावं लागेल. कारण अफसोस इस बात का नहीं कि धर्म का धंधा हो रहा है, अफसोस इस बात का नहीं कि धर्म का धंधा हो रहा है, अफसोस इस बात का है कि पढ़ा लिखा अंधा हो रहा है. अहो आपल्याला त्यांना सांगायला लागेल ना, आपल्याला न्यावं लागेल. महाराष्ट्रातल्या शिवस्मारकाचं काय झालं? 24 सप्टेंबर 2016ला मुंबईमध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि तेव्हाचे राज्यपाल विद्यासागर राव यांनी अरबी समुद्रामध्ये शिवस्मारकाचं भूमिपूजन केलं आणि घोषणा केली होती की 2021 पर्यंत शिवस्मारक उभं राहील. आमचा प्रश्न आहे, 2024 उगवलं, शिवस्मारक कुठं आहे? हे प्रश्न आपल्याला विचारावे लागतील, द्यावे लागतील आपल्याला. कारण आज प्रत्येक जण अडचणीमध्ये आहे. बँकेतला माणूस अडचणीमध्ये आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे, कष्टकरी अडचणीमध्ये आहे, महिलांवर अत्याचार वाढलेत. काल परवा मी वाशिमला व्याख्यानाला होतो. वाशिम मधून येताना गाडीला डिझेल मिळायला तयार नाही, गाडी लांबच लांब रांगा लागलेल्या. मी त्या ड्रायव्हरला विचारलं, अरे संप कशा करता चालू आहे? तो म्हटला काही नाही, एखाद्या ड्रायव्हरनं जर अपघात केला आणि अपघात स्थळावरून जर ड्रायव्हर पळून गेला तर त्या ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाखाचा दंड आहे. मी मनातल्या मनात विचार केला की अपघात स्थळावरून ड्रायव्हर जर पळून गेला तर 10 लाखाचा दंड, 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाखाचा दंड आहे. अरे आमच्या पवार साहेबाच्या नावावर निवडून आलेले इकडून तिकडे पळून गेले, त्यांना किती दंड आणि शिक्षा लावली पाहिजे याचाही विचार करावा लागेल ना, याचाही चिंतन करावं लागेल. कारण आज परिस्थिती अशी आहे, कोणी म्हणतंय काय काय डोंगर आहे, काय हाटील आहे, गुवाहाटी मार्गे गोव्यात गेलेत तुम्ही, पण कधी काय शेतकरी आहे, काय कष्टकरी आहे याचा कधी विचार महाराष्ट्रामध्ये केला? एवढ्या वर्षामध्ये मी शेतकऱ्याचा पोरगा आहे साहेब, कष्टकऱ्याचा पोरगा आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्याचे आम्ही लेकरं आहोत. आज आमच्या बापाची अवस्था काय आहे हे आम्हाला माहिती आहे. एका डोळ्यामध्ये अश्रू आहे, बाप घरात जेवत नाही साहेब, अशी परिस्थिती आहे. माझा एक मित्र मला म्हटला, सोबत होता गाडीमध्ये, मला म्हटलं तुम्ही IPL बघता का?
मी म्हटलं नाही बाबा, काही वेळ मिळत नाही, कधी IPL बघत नाही. अहो म्हटले IPL बघा चला, ऑस्ट्रेलियाचा मायकेल स्टार्क नावाचा खेळाडू, त्या मायकेल स्टार्कला 25 करोड रुपयात विकत घेतला. म्हटले 25 करोड रुपयात. मी काही लक्ष दिलं नाही, म्हटलं ठीक आहे. त्याला असं वाटलं की मला 25 करोड म्हणजे काही समजलं नसेल. त्यांना पुन्हा सांगितलं, अहो 25 करोड, 25 खोके खोके. मी त्याला म्हटलं अरे कोण कुठला ऑस्ट्रेलियाचा मायकेल स्टार्क, तो तिथून इथं आला आणि 25 खोक्यात विकला गेला. अरे आमच्याकडं 50-50 खोक्यात विकले गेलेले महाराष्ट्रानं उघड्या डोळ्यानं बघितले, तर तुझी 25ची अगरबत्ती कुठं लावतो, कुठं लावायची ती अगरबत्ती? कारण काय आहे, आणि ही आम्हाला महाराष्ट्र काय शिकवणार? बरं, राज्यात एक नेता तर असा आहे, असा नेता आहे की ज्याला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही सापडलं ना, याचं उत्तर एकच असतं, याच्या मागे पवार साहेबांचा हात आहे. नागपूरकर काहीच नाही, काही नाही झालं ना की पवार साहेबांचं नाव घ्यायचं. मग मी पक्षाचा अधिकृत पदाधिकारी नाही, मी सामाजिक चळवळीमधला कार्यकर्ता आहे. पण मला एक गोष्ट जी जाणवते ना की साहेबांनी काय केलंय, अरे आज नाही एक नाही दोन नाही तीन नाही, तब्बल 50 वर्ष साहेब सह्याद्री सारखे महाराष्ट्रासोबत, इथल्या शेतकऱ्यासोबत, कष्टकऱ्यासोबत ठामपणे उभे आहेत. हे आमच्या बापानं बघितलंय. म्हणजे आता परिस्थिती अशी आहे, माझं कुटुंब जर मला वाढवायचं असेल, साधा प्रश्न आहे, माझं कुटुंब मला वाढवायचं असेल तर मी लग्न केलं पाहिजे, आपली पोरं आपण जन्माला घातली पाहिजेत, आपली पोरं आपण वाढवली पाहिजे, आपला कुटुंब कबिला आपण मोठा केला पाहिजे. पण या समोरच्या पक्षाचं तसं नाही आहे. म्हणजे दुसऱ्याची पोरं आपल्या मांडीवर घ्यायची आणि आपल्या मांडीवर घेऊन आपलीच पोरं आहेत अशी दाखवायची. म्हणजे शिवसेनेची ओढ, राष्ट्रवादीची ओढ, याची ओढ, त्याची ओढ. अरे तुमचा पक्ष आहे, तुम्ही वाढवा. पूर्वी चौथीच्या पुस्तकामध्ये एक धडा होता, त्या धड्याचं नाव काय होतं माहिती आहे का तुम्हाला? लाकूड तोड्या नावाचा धडा होता. आता इथून पुढच्या काळात जर पुन्हा पुस्तक लिहायची वेळ आली तर कदाचित एक धडा येऊ शकतो. त्या धड्याचं नाव आहे पक्षतोड्या. हा पक्षतोड्या नेता जो आहे हा राज्यभर महाराष्ट्रभर फिरतोय. पण मी तुम्हाला सांगतो, आज शेतकऱ्यांकरता, कष्टकऱ्यांकरता राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला उभं राहावं लागेल. कारण परिस्थिती अशी आहे, यांनी कांदा अफगाणिस्तानमधून आणला, यांनी तूर मोझम्बिकमधून आणली, यांनी टोमॅटो नेपाळमधून मागवला आणि मतदान मागायला आमच्यापर्यंत येणार.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.